नमस्कार मंडळी, मी ऐश्वर्या, तुमच्या सगळ्यांचं Aishwarya Pewal Vlogs मध्ये खूप खूप स्वागत करते. मंडळी, खूप जण कमेंट करून सांगत असतात की वेडिंग सीझन असेल किंवा आम्हाला चांगली साडी खरेदी करायची असेल तर तुझे व्हिडिओज कामी येतात, पण आम्हाला दादरच्या चांगल्या स्टोर्सचे व्हिडिओज बघायला जास्त आवडतात. म्हणून मी आज पुन्हा एकदा आलेली आहे dadar Hindmata ईस्ट मध्ये आणि मी आज खरेदी करणार आहे शुभलक्ष्मी या साडीच्या स्टोअर मध्ये. एक्झॅक्टली हा स्टोअर आहे कुठे आधी ते सांगते, मग आपण इथे काय बघणार आहोत ते सांगते. आता हे जे शुभलक्ष्मी स्टोअर आहे एक्झॅक्टली कुठे आहे तर dadar Hindmata ईस्ट मध्ये. हा जो रोड तुम्ही बघताय ना, इथे स्ट्रेट चालत गेलात ना five to six minutes walking वरती तर dadar स्टेशन आहे. dadar स्टेशनच्या ईस्ट साईडला बाहेर आला तर five to six minutes walking आहे. Dada Saheb Phalke रोड असे ह्याला म्हणतात. दुसरा लँडमार्क म्हणजे हे टाटा मिल्स आहे इकडे अपोजिटला. याच्याच अगदी त्याचं जे गेट आहे त्याच्या अगदी अपोजिट साईडला शुभलक्ष्मी साडीचा स्टोअर आहे, शॉप नंबर थर्टीन ए आणि बिल्डिंगचं नाव आहे जया टेरेस म्हणून आणि अपोजिट टाटा मिल्स असं त्यांचं कम्प्लीट ऍड्रेस आहे. हिंदमाता ईस्ट मध्ये आहे हे लक्षात असू द्या. यांच्याकडे आज आपण काय बघणार आहोत तर साडी तर मी दाखवीनच, पण यांच्याकडे कमाल गोष्ट अशी आहे जी इतर स्टोअर मध्ये बघायला नाही मिळत, ती म्हणजे तुम्ही तुमचं ब्लाऊज पीस यांच्याकडे दिलं तर त्याच्यावरती आरी वर्क, जरदोसी वर्क जे असतं ते सुद्धा करून दिलं जातं. यांच्याकडे ब्लाऊज सुद्धा शिवून मिळतो, म्हणजे साडीही घ्या आणि ब्लाऊज सुद्धा शिवून घ्या, अशी सगळ्या गोष्टी तुम्हाला एका स्टोअर मध्ये मिळतात. चला कलेक्शन दाखवते का. मंडळी, आपण आलेलो आहोत आता dadar Hindmata ईस्ट मध्ये आणि शुभलक्ष्मी या स्टोअर मध्ये आहोत. श्याम दादा आहेत आपल्यासोबत, खूप खूप स्वागत आहे.
धन्यवाद.
तर आज काय दाखवणार आहात, नवीन कलेक्शन काय आलेलं आहे आपल्याकडे?
नवीन कलेक्शन म्हणजे खूप सारं आहे. कसं आहे, आपण व्हिडिओमध्ये पूर्ण नाही दाखवायचं आहे की माझ्याकडे बस्त्याचे जे आयटम आहेत देणे घेण्यासाठी विथ ब्लाऊज, मग त्याच्यामध्ये प्रिंटेड साड्या असतील, काटापदराच्या साड्या असतील, दोनशे रुपयापासूनची जी स्टार्टिंग रेंज आहे.
बर,
पण मी जे आज तुम्हाला दाखवणार आहे ते एकदम कलेक्शन थोडं चांगलं, म्हणजे देवाणघेवाणसाठी वगैरे चारशे पन्नास पासून, मग त्याच्यामध्ये कॉटन असेल, मग वेगवेगळ्या असे सिल्कच्या व्हेरायटी असतील, असे वेगळे चारशे पन्नास पासून आपण बघूया.
ग्रेट,
बाकी देणे घेण्यासाठी आपल्याकडे दोनशे पासून तर सुरुवात आहे.
बर, मस्त. काय दाखवताय तुम्ही चारशे पन्नास मध्ये काय व्हरायटी आपल्याकडे? वा, खूप सिंपल सोबर अशा साड्या आणि त्याच्यात रंग छान.
हे असं कॉटन कॉटन मिक्स आहे, सिल्कची वगैरे पण व्हेरायटी आहेत. बघा, हे चारशे पन्नास रुपयाच्या रेंजमध्ये फोर फिफ्टी.
चारशे पन्नास, मस्त. सो ज्यांना जास्त साड्या घ्यायच्या असतात त्याच्यामध्ये कलर रिपीट मिळू शकतात आपल्याला, बरोबर?
हो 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 हे डबल डबल तुम्हाला मिळणार. आणि याच्यातून डिझाईन पण खूप येतात, आपण सर्व व्हिडिओमध्ये नाही ना दाखवू शकत, डिझाईन पण खूप सारे आहेत.
अगदीच. नेक्स्ट ही काय व्हरायटी आहे?
ही सिल्कची व्हेरायटी आहे, एकदम टॉप डेट सिल्क. त्याच्यामधून हे पैठणी आहे, पैठणीमधून फाय हंड्रेडची रेंज आहे, पाचशे.
वा, फाईव्ह हंड्रेड ची रेंज,
हे बघा, एक आता नवीन निघालेलं आहे नथ, नथची ती.
नथ बुट्टी असलेली. ओके,
त्याच्यामधून आता हे तर आपल्याला माहिती आहे सर्वांना, चंद्रकोर
हो, हे सध्या खूप ट्रेंड मध्ये आहे.
खूप ट्रेंडमध्ये आहे, सर्व पाचशेच्या रेंजमधून आहे चंद्रकोर वगैरे.
पाचशेच्या रेंज मध्ये. बर,
आणि विथ ब्लाऊज साड्या वगैरे छान येणार, पल्लू भरलेला साड्या वगैरे खूप छान आहे आणि कपडा पण एकदम सुंदर येणार.
मस्त. आता ही नेक्स्ट व्हरायटी काय आहे?
हे बघा, हे नेक्स्ट व्हेरायटी मधून आहे, एक सिक्स फिफ्टीची रेंज आहे. त्याच्यामधून ऑर्गंजा आहे, हे बालुचरीचे डिझाईन आहे, बालुचरी.
बर.
आणि हे सर्व पटोला वगैरे अशी आयटम आहे सहाशे पन्नास मध्ये.
ओके.
आता हे कॉटन लिलन आहे, मटेरियल तिन्ही वेगळे आहेत.
बर.
तसं औरगंजा दाखवलं, हे बालुचरी सिल्क मधून असं, हे लिलन कॉटन आहे, पटोलाची डिझाईन बघा, असं हे वेगवेगळे आहेत आणि रेंज पण एकदम कमीत कमीत आणि वस्तू चांगली आहेत.
वा, अफोर्डेबल आहे, मस्त.
हो, अहेरासाठी खूप छान आहेत.
हे आहेरासाठी परफेक्ट साड्या आहेत.
म्हणजे हे सर्व आहेत ना, मतलब एट हंड्रेड एट फिफ्टी तशा रेंजमध्ये विकतात. आता आपल्याकडे हे सेट केले सिक्स फिफ्टीच्या रेंजमध्ये तुम्हाला देणार आहे.
सुंदर आणि कलर्स पण बघा किती छान आहेत. स्पेशल व्हाईटचं कलेक्शन पण यांच्याकडे खूप मस्त आहे. व्हाईट मध्ये तुम्हाला असे प्रिंटेड ऑप्शन्स आहेत, प्लेन मध्ये आहे आणि एम्ब्रॉयडरी केलेले पण ऑप्शन्स आहेत. सो आहेरासाठी तुम्ही अशा काही साड्या शोधत असाल तर तेही आहे. किंवा तर आता सव्वीस जानेवारी येईल तेव्हा सुद्धा व्हाईट साड्या बऱ्याच शाळा, कॉलेजेस किंवा ऑफिसमध्ये लागतात, तेव्हा सुद्धा तुम्ही हे बजेट फ्रेंडली साड्या वापरू शकता. काय रेंज मध्ये जाते?
हे सर्व फोर फिफ्टीच्या रेंज पासून सुरू आहे. Four fifty, five hundred, six hundred, म्हणजे जसं तुम्हाला पाहिजे तसं.
Four fifty.
आपण सर्व नाही व्हिडिओमध्ये बघत आहेत, अजून तुम्हाला खूप सारी व्हेरायटी बघायला मिळेल तुम्हाला.
व्हरायटी बघायलाच मिळणार आहे ऑफकोर्स. मस्त, ग्रेट. आता ह्या ज्या साड्या दिसत आहेत ना, हे ऍक्च्युली सिल्वर जरी आहे, याच्यामध्ये कम्प्लीट सिल्वर बुट्टी मोस्टली तुम्हाला दिसेल. काय प्राइस आहे या साडीची?
हे एट फिफ्टीच्या रेंज मधून आहे आणि सर्व जे साऊथच्या सिल्कच्या ज्या साड्या येतात ना त्याची सेम कॉपी करून आम्ही बनवलेले आहेत.
बर. हा हा.
हे सर्व डिझाईन वगैरे बघतात तुम्ही बघू शकता.
वा.
हे पूर्ण विविंग आहे, प्रिंट नाही आहे. हे जे पण बघतो ना आपण पूर्ण विविंग मधून बनवलेलं आहे आणि सेम ते प्युअर साऊथचे सिल्क जे येतात तेच कॉपी केले एट फिफ्टीच्या रेंजमध्ये, फक्त एट फिफ्टी, आठशे पन्नास.
बर. मस्त. वा,
आणि कलर रेंज पण सर्व वेगळीच बनवली आहे, असं जे टिपिकल कलर वगैरे नाही आहे.
हे कॉम्बिनेशन छान आहेत, मस्त. जशी आपण फोर फिफ्टीची साडी बघितली, आता आपण थोडी रेंज वाढवत चाललोय. म्हणजे आपल्या यांच्याकडे काय काय मिळतंय त्याची व्हरायटी दाखवण्याचा आणि प्राइस रेंज तुम्हाला सांगण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. सो व्हिडिओमध्ये फार लिमिटेड कलेक्शन दाखवण्यात येतोय, पण स्टोअरला भेट दिली तर बरंच कलेक्शन यांच्याकडे ठेवलेलं आहे. तर थोड्या थोडक्यात आपण माहिती घेणार आहोत की नेक्स्ट कलेक्शन काय आहे आणि ह्याच्यामध्ये काय प्राइस रेंज जाते.
हे आपल्याला येणार हे सर्व नाईन फिफ्टीच्या रेंजमधून. हे बघू शकता तुम्ही कपडा बघा, हे एलमपल्ली सिल्क आता एकदम खूप ट्रेंडमध्ये आहे. एकदम वेगळं युनिक काहीतरी पाहिजे असेल ना, म्हणजे काठपदराच्या बॉर्डर पेक्षा वगैरे काहीतरी वेगळं, तर हे बॉर्डरलेस साडी आहे, एकदम वेगळा युनिक जर जे पाहिजे असेल ना काहीतरी लोकांना, हे बघा ना एकदम युनिक मधून आहे.
काहीतरी वेगळं, बॉर्डरलेस साडी आहे ही.
हे बघू शकता आपण, एकदम वेगळं डिफरंट.
वा, खूप सुंदर आहे हे, मस्त.
हे सर्व अशा वस्तू आहेत. किंवा हे बघा, हे सेमी कांजीवरम वगैरे पाहिजे तर साऊथचं हे पण सेमी कांजीवरम बघू शकतात तुम्ही. हे पण सेम रेंज मधून नाईन फिफ्टीच्या रेंजमध्ये, नाईन फिफ्टी फक्त.
वा, नाईन फिफ्टी. खरं तर असे कलर्स वेडिंग सीझन साठी खूप चालतात.
आणि कलर पण अजून पण तुम्हाला खूप म्हणजे याच्यामध्ये कमीत कमी पंधरा ते अठरा कलरची रेंज असते असं.
वा, मस्त
आणि कलर मॅचिंग पण खूप छान छान आहे.
मस्त. आणि ह्याच्यात बुट्टीमध्ये पण प्रकार आहेत. ह्याच्यामध्ये तुम्हाला जर पानांची बुट्टी आहे तर तिथे मुनिया बुट्टी आहे कंप्लीट साडीवरती.
खूप छान वाटतंय हे. आता नेक्स्ट आपण बघतोय ही साडी इंस्टाग्राम वरती प्रचंड गाजलेली आहे, मुलींचा खूप आवडीचा विषय ठरतोय अशी ही साडी आहे. ह्याला सॉफ्ट काय म्हणतात?
Softy silk, softy silk.
softy silk म्हणतात. हा, हे खूप सध्या ट्रेंडमध्ये ही साडी. आणि ह्याच्यामध्ये हे ऍक्च्युली फ्लो ह्याचा खूप छान बसतो आणि काठ वगैरे जरी असलं तरी ते काठ दिसून येत नाही, म्हणजे रनिंग कलर मध्ये त्या पद्धतीचंच आहे ते. हा हा कॉम्बिनेशन मस्त आहे.
याच्यामध्ये आहेत ना वीस तर बावीस रंग येतात, आता सर्व नाही इथं आपण बघू शकत आहे.
वीस ते बावीस रंग येतात.
वीस ते बावीस रंगाचं कलर मॅचिंग आहे याच्यामध्ये.
किती छान. आणि ह्याच्यावरती हे असं शिमर असतं या साडीवरती. हा पण कॉम्बिनेशन छान आहे. काय रेंज मध्ये जाते ही साडी?
हे सर्व तुम्हाला बा-, बाराशे रुपयाच्या रेंज मध्ये, बाराशे, वन टू फाय झिरो.
बाराशे रुपयाच्या रेंज मध्ये. वा. सो या साडीवरती तुम्ही बघू शकता त्याचा डार्क कलर युज केला गेलाय बुट्टीसाठी आणि काठासाठी. मंडळी, असा सुद्धा क्राऊड मार्केटमध्ये खूप आहे की ज्यांना पेशवाई साडी लागते लग्न किंवा इतर कोणतेही समारंभ म्हटले तर, तर त्यांच्यासाठी इथे हे सेमी मधले आहेत पेशवाई, राईट?
हा, हे सेमी पेशवाई मधून आहे, प्युअर पण आहेत, प्युअर पेशवाई पण आहेत.
आणि आपल्याकडे प्युअर पण मिळेल. मस्त. सो ह्याची काय रेंज जाते?
हे अकराशे पन्नास रुपयाच्या रेंजमध्ये येतात. हे पण तुम्ही बघू शकता, एकदम नाजूक बुट्टी, नाजूक बॉर्डर आणि ह्याचं काठ रेशमचा आणि पूर्ण, अ, बुट्टी विविंग येणार आणि छोटी काठ रेशमचा पल्लू.
ओके. हो. वा.
आणि ह्याच्यामधून आहे ना आपल्याला जर जरीचं पाहिजे तर जरीचं पण पेशवाई येणार आहे.
हा.
बघा जरीचे काठ, हे बघा हे जरीची पण पेशवाई आहे.
अरे वा, मस्त. आणि हे सगळं तुम्हाला
रंग, रंग वगैरे पण खूप येतात त्याच्यामध्ये, हे बघू शकतो आपण.
ह्याच्यावरची शाईन खूप मस्त वाटतेय.
शायनिंग म्हणजे एक कपडाच पूर्ण वेगळा येणार. हे सर्व जे प्युअर मधून येतात ना सर्व सात आठ हजाराची रेंज, त्याच रेंजची सेम डिझाईन कमी मधून बनवलेली आहे आपण.
हा हा. वा, मस्त. आणि कलर्स बघा किती सुंदर आहेत, कलर कॉम्बिनेशन खूप छान आहेत.
कलर कॉम्बिनेशन आहे बघा ना, हा कलर बघा ना एकदम न्यू.
काय रेंज मध्ये जातात हे?
कुठली ही चौदाशे रुपयाच्या रेंजमध्ये जाते, चौदाशेची फक्त, फोर्टीन हंड्रेड.
चौदाशे रुपयाची रेंज. वा. सो हे नवरी मुलींसाठी पण छान आहे की लग्नानंतर जेव्हा सत्यनारायणाची पूजा असते किंवा तर देवदर्शन असतं तेव्हा ह्या नेसायला पण सोयीस्कर पडतात, कॉज हे हलक्या फुलक्या पण असतात आणि इझिली नेसल्या जाऊ शकतात म्हणून. दादा, नेक्स्ट काय कलेक्शन आपण हे बघतोय?
हे बघा, हे सेमी कांजीवरम मधून आहे, रोज गोल्ड जरी, जे आपले जे पिवळी जरी येते ना गोल्डन जरी ते नाही, आणि हे रोज गोल्ड जरी मधून बघू शकता तुम्ही.
बर, रोज गोल्ड हे सध्या. हा.
त्याच्यामध्ये पण तीस कलरची रेंज असते. आणि तसंच हे चंद्रकोर मधून तुम्हाला पॅटर्न दाखवतोय, तेही रोज गोल्ड मधून, रोज गोल्ड आणि, अं, सिल्वर असं दोन्ही मॅचिंग आहेत.
वाव. सिल्वर. बर.
हे बघू शकता आपण, पल्लू वगैरे भरलेला contrast blouse
Wow, this is pretty.
आणि बुट्ट्या पूर्ण येणार हा, पूर्ण साडीमध्ये ब्लाऊज कॉन्ट्रास्ट पूर्ण बुट्ट्या येतील.
खूप सुंदर. आणि पदरही किती छान भरलेला आहे आणि मेन सॉफ्ट मटेरियल आहे अगेन.
एकदम मटेरियल सॉफ्ट आणि लाईट वेट आहे. आता कसं वजन वगैरे नाही साडीला.
हा, अगदीच लाईट.
आणि हे पण तसं बघू शकतो आपण चंद्रपूरचे
चंद्रकोर पण सध्या खूप ट्रेंड मध्ये आहे.
खूप ट्रेंड मध्ये आहे, तेही असं कॉम्बिनेशन बघू शकता
वा, त्याचा ब्लाऊज मस्त आहे, त्याच्यावरती बुट्टी आणि ते छान दिसतंय.
पूर्ण. आणि ह्या बुट्ट्या शेवटपर्यंत अशाच येणार, ऑल ओव्हर बुट्ट्या.
वा,
असं नाही की पदराजवळ जास्त आतमध्ये विरळ, तसं नाही, पूर्ण.
अगेन सॉफ्ट खूप आहे. ग्रेट. काय रेंज मध्ये जातात या साड्या?
हे बाराशे पन्नास, वन टू फाय झिरो, बाराशे पन्नास फक्त.
बाराशे पन्नास. बर, आता नेक्स्ट काय कलेक्शन दाखवताय?
हे थोडं आपण प्रीमियम रेंजमध्ये जातोय, एक सिक्स्टीन फिफ्टी सेव्हन्टीन हंड्रेड असं रेंज आहे.
बर बर.
त्याच्यामधून हे बघू शकता आपण, एकदम सिल्कची व्हेरायटी आहे, पूर्ण जरीचं काम, कॉन्ट्रास्ट पल्लू हे बघू शकता.
ओ
आणि कपडा बघा एकदम लाईट वेट आणि एकदम सॉफ्ट आहे.
मस्त.
तसंच हे दुसरे एक पॅटर्न आहे आपल्याकडे पैठणीमधून, तेही आहे. ह्याच्यामधून हा पल्लू आहे ना त्याचा भरलेला येणार, याला सांगतात फोर बाय वन पल्लू, म्हणजे मीनाकारी पूर्ण पल्लूचं काम येणार आणि बुट्ट्या पूर्ण शेवटपर्यंत ऑल ओव्हर येणार.
हम्म
तसंच ही एक सॉफ्टी सिल्क मधून आहे, सॉफ्ट जामेवारी पूर्ण काम आहे ना, जे जामेवरम सिल्क असतो ना प्युअर, त्याची सेम वस्तू हे कमी रेंज मधून बनवले.
हम्म
आणि त्याच्यामध्ये पण बुट्ट्या पूर्ण आणि पल्लू, हो पल्लू वगैरे पण पूर्ण रिच येणार.
हा थोडा शालूचा फील देत आहे ना, पण दिसताना थोडस.
आणि बुट्ट्या वगैरे बघा, साडीचा लुक बघा कसा आहे.
वा, मस्त. ह्याच्या आतमध्ये हे केलं गेलंय, विविंग आहे.
सोळाशे,
राईट. काय रेंज आहे ह्याची?
हे सोळाशे पन्नास, सोळाशे पन्नासच्या रेंज मधून तुम्हाला अडीच तीन हजाराच्या साडीचा लुक मिळतो.
सोळाशे पन्नास. लुक मिळतो अगदीच. हे नवरी मुलीच्या आईसाठी किंवा नवरदेवाची जी आई असते त्यांना साडी लग्नाला नेसण्यासाठी मस्त ऑप्शन आहे हा, बजेट फ्रेंडली रेट्स मध्ये.
छान
ग्रेट. ह्याच्यामध्ये आणि हे कलर्स आहेत, तिथे पेस्टल कलर्स पण मी बघितले.
कलर्स खूप आहेत, पेस्टल कलर्स पण आहेत आणि डार्क कलर्स पण आहेत.
हे बघा, हे असे
रेंज कलरची अजून पण आहे, पूर्ण नाही ना आपण बघू शकत आहे सर्व व्हिडिओ मध्ये.
अगदीच मस्त. ही नेक्स्ट काय बघतोय आपण?
हे बघा एक डोला सिल्क मधून आहे पॅटर्न, डोला सिल्क आहे, कपडा वगैरे एकदम छान आहे ना, रो सिल्क टाईपचा मटेरियल आहे.
बर,
आणि ह्याच्यामध्ये हे जे पूर्ण जाल आहे ना ते पूर्ण संपूर्ण साडीमध्ये आहे.
ओके. वा,
त्याच्यामध्ये डिझाईन्स रंग बघा एकदम fresh colour, self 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 एकच रंगामध्ये.
आणि हे सगळे self मध्ये ना, कॉन्ट्रास्ट काहीच नाही.
ह्याच्यामध्ये कॉन्ट्रास्ट येत नाही, ह्याच्यामध्ये हे सर्व सेल्फच बनवले आहेत, रंग खूप छान छान आहेत.
बर,
हे बघू शकता, हे पंधराशे रुपयाची रेंज, पंधराशे रुपयामध्ये फक्त.
काय रेंज मध्ये जात हे? पंधराशे रुपयाचे.
ह्याच्यामधून असं बघा, नाही वयस्करांसाठी वगैरे पाहिजे असतील ना लाईट रंग वगैरे तरी पण तसे आहेत.
वा, हे किती छान आहे, सुंदर. हा पण कलर खूप छान आहे, बॉटल ग्रीन, मस्त व्हायब्रंट कलर्स आहेत ह्याच्यात. आता नेक्स्ट आपण काय बघतोय?
हे बघा हे एक नवीन व्हेरायटी आहे बोमकाईमधून. हे असं जसं की आपण बघतो जरा थोडं वेगळं डिफरंट, मुनिया मोर,
वा, आणि ह्याच्यावरची जी जरी आहे ती किती सुंदर दिसतीये.
मुनिया मोर एक न्यू पॅटर्न आहे. ह्याच्यामधून अजून पण एक डिझाईन आहे, पैठणीची डिझाईन आहे.
ओके.
याला गोंडे वगैरे सर्व पल्लूला येणार, पैठणी डिझाईन पूर्ण ऑल ओव्हर.
वा, ह्याच्यावरती
आणि कपडा बघा, याचा कपडा पूर्ण वेगळा आहे, एकदम डिफरंट आहे.
मस्त.
जे आतापर्यंत मटेरियल बघितलं ना त्याच्यापेक्षाही हे एकदम वेगळं आहे, थोडंसं हटके.
हा, आणि ज्यांना पारंपरिक काठ हवा असतो तो तिथे आहेच.
आणि ह्याची
आणि ऑफकोर्स बुट्टी पण एकदम बारीक आहेत.
हो,
काही जणांचं असतं की आम्हाला बारीकच बुट्टी बुट्टी हवेत, तर तसाही ऑप्शन आहे.
आणि ह्यांची कलर मॅचिंग पण एकदम वेगळे डिफरंट आहेत.
मस्त मस्त आहे, नाईस.
आणि ह्याच्यामधून आहे ना अजून एक वेगळी व्हेरायटी आहे, हे बघू शकता, ही पण एक वेगळी व्हेरायटी.
बरं,
ह्याच्यामध्ये सर्व लाईट रंगाची रेंज येणार, पेस्टल कलर्स, पूर्ण पेस्टल कॉम्बिनेशन वेगवेगळे वेगवेगळे एकदम डिफरंट.
अच्छा, पेस्टल शेड सगळे. वा, पेस्टल कॉम्बिनेशन पण आहे आणि रनिंग पण आहे. काय रेंज मध्ये जातात या साड्या?
हे सर्व दोन हजारच्या रेंज मधून आहेत सर्व, एकोणीसशे पन्नास, दोन हजार, एकवीसशे तशा रेंज मधून आहेत.
दोन हजारच्या.
आणि एकदम वेगळे आहे ना, असं डिफरंट आहे.
बर.
आणि हेही मटेरियल तुम्ही बघू शकता, एकदम म्हणजे वेगळे आहे. ह्याच्यामध्ये आतमध्ये आहे ना, त्याच्यामध्ये पण बांधणीची डिझाईन वगैरे बनवलेली आहे, तुम्ही बघू शकता त्याच्यामध्ये.
वा, हो येस, बांधणीची डिझाईन आहे आणि बुट्टीमध्ये पण तुम्हाला वर्क केलेलं दिसेल आणि काठ छोट आहे ह्याला, मस्त सुंदर.
हो, मीनाकारी आहे.
आता आपल्याकडे तुम्ही काय दाखवताय?
आता एक हे नवीन मटेरियल आहे, कॉटन आहे.
बर,
कॉटन कॉटन मधून कॉटन कोटा येणार, असे वेगवेगळे सर्व व्हेरायटी आहेत. हे वन थाउजंड पासून सुरुवात आहे. मग आपल्याला जशी रेंज पाहिजे एक हजार पासून तर तुम्हाला तीन, साडेतीन, चार हजार पर्यंतची रेंज मिळते हायेस्ट.
ओके.
हे सर्व टोटली कॉटन बेस वरती येणार कॉटन.
वा, सो
मग लाईट डार्क जे जसे प्रत्येकाला रंग पाहिजे तसे येणार. ह्याच्यामधून पण बघा, कॉटन मधून पण हे सर्व रेशमचं पूर्ण डिझाईन केलेलं आहे, बघू शकता आपण.
किती छान वाटते ही साडी, मस्त. रेग्युलर यूज साठी पण हे खूप सुंदर आहेत किंवा कोणाला गिफ्ट म्हणून द्यायचा विचार करत असाल तरीही मस्त आहे. आणि एका छोट्या मोठ्या फंक्शनला नेसून जाण्यासाठी पण परफेक्ट साडी आहे कॉटन मध्ये, मस्त.
हे कसं जास्त प्रिफर म्हणजे जे वयस्कर वगैरे लोक असतात ना, त्यांच्यासाठी लग्नामध्ये वगैरे देण्यासाठी किंवा त्यांना नेसण्यासाठी ते थोडं जास्त प्रिफर करतात.
हा, ते प्रेफर करतात, हे प्रेफर केलं जातं.
मग त्यांच्यासाठी हे थोडेसे वेगळे आयटम.
मस्त. तर आता आपण ऑर्गेन्झा, जे खरं तर सेलिब्रिटींमध्ये गाजलेले साड्या आहेत त्या ऑर्गेन्झा मध्ये मोस्टली असतात, तर त्याचंही मस्त कलेक्शन इथे बघायला मिळू शकतंय. सो हे रिसेप्शन लुकसाठी किंवा आफ्टर पार्टी जे असतात तेव्हा सुद्धा नेसण्यासाठी परफेक्ट ऑप्शन्स आहेत. काय रेंज मध्ये जातात या?
हे ऑर्गंजामधून आपल्याकडे पंधराशे रुपयापासून सुरुवात आहे.
बरं,
मग जे रेंज पाहिजे आपल्याला ते मिळू शकतं. बघू शकतो.
वा, हे बांबू सिल्क मध्ये आहे की हे ऑर्गेन्झाच आहे?
हे बांब ऑर्गंजामध्ये हे बांबू सिल्क आहे, पॅटर्न ऑर्गंजाचाच येतो, फक्त हे डिझाईन चेंज असतात सर्व.
बरं, वा. सो हे सगळे पार्टी वेअर आणि सॉफ्ट कलेक्शन मध्ये असतात. मस्त.
एकदम ऑफ व्हाईट मधून पण एकदम डिफरंट.
This is pretty, किती मस्त वाटतंय हे पण. वा,
हे सर्व पीस नाही दाखवतोय तुम्हाला, एक मोजकेच पीस दाखवतोय, पण याच्यामध्ये कलेक्शन खूप अजून तुम्हाला आणि लॉट ऑफ डिझाईन बघायला मिळणार तुम्हाला.
हो, मोजकेच पीसेस आपण दाखवतोय प्रेक्षकांना. अरे वा, मस्त.
आणि हे सर्व पंधराशे, अठराशे, दोन हजार, बावीसशे म्हणजे जसं पाहिजे तर तीन साडेतीन हजार पर्यंतची मिनिमम रेंज आहे.
बर, ग्रेट. आता आपण हे ब्रॉकेट मध्ये बघतोय ना?
ब्रॉकेट ब्रॉकेट
वा, ह्याची पण सध्या खूप डिमांड आहे आणि खालती तुम्हाला मोठी बॉर्डर आणि वरती छोटी बॉर्डर अशी मिळेल. कंप्लीट साडीवरती ही डिझाईन असणार आहे, राईट?
हे बघू शकता, पूर्ण पूर्ण शेवटपर्यंत डिझाईन.
वा, ह्याच्यात कलर्स पण बघा किती मस्त, पंधरा कलर्स आहेत ह्याच्यात, किती सुंदर.
ह्याच्यामध्ये पण पंधरा कलरची रेंज आहे, पंधरा कलर, पंधरा कलर्स आहेत.
काय रेंज मध्ये जाते ही साडी?
हे चोवीसशे, दोन हजार चारशे, चारशे, चोवीसशे रुपये मध्ये.
दोन हजार चारशे. बरं, ह्याचा पदर आणि काठ बघितलं तर सेम डिझाईन मध्ये आहे. युजली असं असतं की काठवरती वेगळी डिझाईन आहे, पदरावरती वेगळी डिझाईन आहे, पण इथे तुम्हाला काठ आणि पदर सेम डिझाईन डिझाईन मध्ये दिसणार आहे. मस्त वाटतंय हे.
सुंदर. आणि कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे?
Blouse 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 same same.
नाही, same blouse आहे त्याला. ओके.
हे बघा, एक थोडी वेगळी आयटम आहे मलाई सिल्क मधून. याचा कपडा बघा तुम्ही, एकदम कपड्याचं फील बघा.
हम्म, सही वाटते हे.
त्याच्यामधून डिझाईन्स वगैरे पण मिळतात आणि रंगही छान आहेत, लाईट डार्क पण मिळू शकतात तुम्हाला रंग.
वा, छान वाटतंय त्या. आणि अगेन ह्याच्यामध्ये तुम्ही जर बघितलं तर कम्प्लीट साडीवरतीच ती डिझाईन मिळते तुम्हाला.
हे बघू शकता आपण.
मस्त.
हे बघा, याच्यामधून लाईट रंग वगैरे पाहिजे तरी लाईट रंगाचे पण मला बघायला मिळणार कलर.
वा. सो ज्यांना रिसेप्शन लुक साठी अशी काही साडी हवी आहे तर अशा काही ऑप्शन घेऊ शकता. हे कमाल आहे. आणि हे पुन्हा पुन्हा नेसल्या जातात साड्या, असं नाही की एकदा नेसली आणि ठेवून दिली, असं नाहीये.
आणि लाईट वेट आहे, सॉफ्ट एकदम. हो, एकदम लाईट वेट आणि सॉफ्ट.
त्यामुळे तुम्ही परत परत युज करू शकताय. मस्त. काय रेंज मध्ये जातात या?
हे थ्री थाउजंडची रेंज आहे.
थ्री थाउजंड ची रेंज. बर.
हे बघू शकता आपण एक लच्छा सिल्क मधून नवीन पॅटर्न. हे झुमक्याची डिझाईन आहे त्याला आणि पूर्ण ऑल ओव्हर आहे.
वा. सो हे झुमकाची डिझाईन आहे.
त्याच्यामधून रंग बघू शकता, ह्याच्यामध्ये पण दहा ते बारा रंग येतात.
नाईस.
त्याच्यामधून एक वेगळी डिझाईन पण बनवलेली आहे आता आम्ही, ही बघू शकता. म्हणजे सेम व्हेरायटी मधून फक्त डिझाईन चेंज.
वा. आणि हे ना सगळं तुम्ही बघितलं तर हे हाताला लागणार विविंग आहे व्यवस्थित.
सिल्वर आणि ते सिल्वर आणि गोल्ड दोन्ही आहे.
सिल्वर आणि गोल्डन.
म्हणजे त्याला बोलतो ना आपण गंगा आणि जमुना, तशा टाईपच्या साड्या आहेत.
राईट, तशा पण बुट्टी आहेत. मस्त.
तसंच त्याच्यामधून अजून एक पॅटर्न आपल्याला दाखवतो. ही एक असे बुट्ट्यांमधून आहेत पूर्ण आणि हे संपूर्ण ऑल ओव्हर.
ओके.
म्हणजे हे वस्तू अशी दाखवतोय कोणाला लग्नासाठी किंवा साखरपुड्यासाठी ग्रीन वगैरे साडी लागते किंवा वेगळे जर पाहिजे असेल तर ते ना ह्याच्यामधून ऑप्शन कलर वगैरे मिळू शकतात.
वा, बरोबर.
ह्याच्यामध्ये पण जसं ग्रीन आहेत तसे हे वेगवेगळे रंग पण आहेत.
नाईस.
कोणाला म्हणजे बोलतो ना आपण जी नवरीची आई यजमानी त्यांच्यासाठी घ्यायचे त्यांच्यासाठी पण घेऊ शकतात असं.
सुंदर आहे पण. हा.
आणि ह्याच्यामधून डिझाईन्स पण खूप आहे बघा, हे अजून पण डिझाईन्स आहे आणि रंग पण खूप येतात.
वा. सो बुट्टीमध्ये बघा किती व्हरायटी आहे.
आणि हे आताचे रंग न्यू बनवले आहेत सर्व, आता ट्रेंडी रंग आहेत एकदम सर्व वेगळे.
हो, सही. हे वेडिंग साठीचे परफेक्ट कलर ऑप्शन्स आहेत.
पूर्वीच जस हे सर्व ब्राईट रंग ह्याच्यामध्ये, म्हणजे हे रंग असे बनवलेत, फोटोग्राफी वगैरे पण ह्याच्यामध्ये आहेत ना, सर्व छान असतात. हे बघा, हे फोटोग्राफी वगैरे छान आहे सर्व रंग बघा.
वा, हा किती सुंदर कलर आहे हा. राणी रंगामध्ये आहे. मस्त. हे बुट्टी मला आवडले, छान वाटतायत. काय रेंज मध्ये जातात या?
हे सर्व अठराशे पन्नास ते एकवीसशे पर्यंतची रेंज आहे.
वा, मस्त. सो शालूला ऑप्शन म्हणून ह्याचाही एक ऑप्शन म्हणून ठेवू शकता.
ऑप्शन
मस्त. नेक्स्ट आपण बघतोय पेशवाई. सो मगाशी आपण सेमी मध्ये बघितली, ही प्युअर मध्ये का?
सेमी मध्ये बघितलं, प्युअर प्युअर सिल्क
वा. सो किती कलर आहेत, तुम्ही म्हणजे कलर कोणता निवडायचा हे तुम्हाला खूप प्रश्न पडेल, कारण की एवढे कलर ऑप्शन्स पेशवाईमध्ये तेही प्युअर मध्ये कुठेच नाही बघायला मिळणार, ते इथे मिळतील. बरं, ह्यातली एक, एक ओपन करून दाखवा ना फक्त.
दाखवूया दाखवूया आपण हे बघू शकता. प्युअर मधून एकदम लाईट वेट.
वा, सही. आणि याचा पदर पण किती सुंदर वाटतोय. सो अगदी सुटसुटीत मोराची डिझाईन आहे सगळीकडे. सो खालती काठावरती पण, पदरावरती पण, आणि इथे ना छोटे छोटे बुट्टी आहेत, त्याच्यामुळे त्याच्या साडीची ती शोभा वाढली. आणि हे सगळं कॉम्बिनेशन असेच आहेत सगळ्या साड्या की काही सेल्फ मध्ये पण कॉम्बिनेशन?
प्रत्येक प्रत्येक नाही नाही कॉम्बिनेशन संपूर्ण साडी कॉन्ट्रास्ट कॉन्ट्रास्ट मध्ये.
वा, खूप सुंदर आहे. आणि महत्वाचं की ह्या साड्या ना सगळ्या सणाला युज केल्या जातात.
ह्याच्यामध्ये कमीत कमी तीस तर पस्तीस कलरची रेंज हमेशा आपल्याकडे आम्ही मेंटेन करतो, तीस ते पस्तीस रंग.
वा, हे किती युनिक आहे कॉम्बिनेशन बघा, पेशवाईमध्ये पिंक विथ येलो, खूप सुंदर वाटतंय हे.
रेड रेड ब्लॅक बघा एकदम.
रेड आणि ब्लॅक आहे हे.
हो,
वा, सो हे संक्रांतीसाठी एक चांगला ऑप्शन असू शकतो. The reason is की काही जणांच्याकडे काळा रंग डिरेक्टली पूर्ण वापरला जात नाही, तुम्हाला काठावरती आणि पदरावरती एखाद वेळेस चालू शकतो, मग त्यांच्यासाठी हा एक चांगला ऑप्शन आहे. मस्त.
ग्रीन मधून पण एक नवीन मॅचिंग, एकदम ग्रीन रेड ग्रीन मरून हे येतं, त्याच्यामधून पण हे एक वेगळं नवीन मॅचिंग.
सो आता हे पैठणीचे सगळे प्रकार आहेत, राईट?
हो हो.
मस्त. जो नवरी मुलीसाठी पैठणी हा पण एक प्रकार तुम्ही तुमच्या बस्त्यामध्ये घेऊ शकताय. आणि काय रेंज मध्ये जातात ह्या?
पैठणी म्हटलं तर एक अठराशे पासून सुरुवात आहे आपल्याकडे.
ओके,
मग त्याच्यामधून वेगवेगळे येणार, म्हणजे जसं की तुम्हाला चंद्रकोर पैठणी येणार, महाराणी पैठणी येणार, ही जसे की सेल्फमध्ये कलांजली पैठणी येणार, असे संपूर्ण वेगळे मोरणी पैठणी आहेत, अशा वेगवेगळ्या पॅटर्न आहेत. आणि अजून पण तुम्हाला प्रकार दाखवतो, हे पण सर्व पैठणीचेच प्रकार आहेत, सर्व वेगवेगळे मोरणी पैठणी आहेत. हे बघा, ही चंद्रकोर, हे सर्व जे दाखवतो आपल्याला हे आता जे प्रीमियम रेंज म्हणजे प्युअर सिल्क मधून आहेत हे सर्व.
बर.
हे बघू शकता आपण कॉन्ट्रास्ट मधून, ह्याच्यामधून ही नथ मधून पण प्युअर सिल्कची साडी बनवली आहे, प्युअर पैठणी नथ मधून.
वा, हे सध्या खूप ट्रेंड मध्ये आहे.
हे बघा, ही महाराणी पैठणी, ही नावाने विकते पैठणी. हे तुम्ही बघा ना आता, ह्याचे तुम्हाला ग्रीन वाईन रंगाचे म्हणजे इंस्टाग्राम वरती वगैरे तुम्हाला ऑनलाईनला फोटो जास्त मिळतात बघायला, ते आहेत.
हो, भरपूर. अगदीच.
हे बघा, हे असं आहेत. आणि ही एक बघा, ही प्युअर सिल्क मधून पैठणी आहे, पूर्ण मोराचं बॉर्डर आणि पल्लू असं बनवलेलं आहे प्युअर सिल्क मधून.
वा, किती सुंदर आहे हे.
आणि ह्याचा ब्लाऊज पण आहे ना पूर्ण असाच बनवला आहे आपण. हा ब्लाऊज आहे,
वा, सो हा ब्लाऊज पीस आहे कम्प्लीट असा भरलेला, किती सुंदर वाटतंय ना हे.
हे असे आहेत. म्हणजे हे पैठणी आपल्याकडे म्हणजे समजा ना अठराशे पासून तर तुम्हाला बारा हजार पर्यंतची रेंज मिळणार तुम्हाला पैठणीची प्युअर सिल्क मध्ये.
वा, बर. वा, सुंदर. हा कलरच किती सुंदर आहे. सो आता ह्या कोणत्या साड्या आहेत?
हे आपण कांजीवरम जे साऊथ सिल्क सांगतो ना आपण, त्या साऊथ सिल्कच्या पण आपल्याकडे पॅटर्न आहेत कांजीवरम साऊथ सिल्क मधून.
बरोबर. वा,
तुम्ही बघू शकता त्याच्यामधून संपूर्ण वेगवेगळ्या पॅटर्न, म्हणजे तुम्हाला ब्रॉकेट पाहिजे ब्रॉकेट, असं बुट्ट्यांचं डिझाईन, पूर्ण प्लेन टिश्यू टाईप, म्हणजे जे जसं पाहिजे तसं. हे बघा, हे रेखा स्टाईलचे वगैरे साडी,
हे रेखा स्टाईल साडी ऍक्च्युली. सो त्यामुळे हे खूपच सुंदर दिसतात नेसल्यानंतर. हे खूप कमाल आहेत. ह्यातली एखादी ओपन करून दाखवा ना.
हे सर्व ओपन करून दाखवतो. आणि हे सर्व कसं रॉयल चॉईस, मतलब एकदम ग्रँड आहेत हे सर्व वस्तू आहेत ना, हे बघू शकता.
अगदीच.
वा, कसलं सुंदर वाटतंय हे. आणि अगेन स्कर्ट बॉर्डर, पण खूप एलिगंट लुक देणारी ही साडी आहे. मस्त. सो साऊथच्या ज्या ब्राईड असतात ना त्या मोस्टली अशा पद्धतीच्या साड्या नेसताना दिसतात.
हो हो हो. आणि ह्याच्यावरती काय मग अशा साड्या आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला ब्लाऊज वगैरे पाहिजेत ना तर ते कस्टमाइज करून आम्ही देऊ शकतो. म्हणजे त्याच्यामध्ये हेवी वर्क वगैरे पाहिजे तुम्हाला तसं दाखवू शकतो आम्ही.
एखाद दोन ब्लाऊज तसे बघू शकतो का आपण?
एक दोन ब्लाऊज बघू शकता आपण.
वा, अच्छा. सो हे साडी सोबतच नाहीये, हे मी माझा ब्लाऊज पीस दिलाय त्याच्यावर तुम्ही आरी वर्क करून दिलंय.
हो हो हो, त्याच्यामध्ये आरी वर्क केलेलं आहे, हे बघू शकतो आपण.
हो, म्हणजे आपल्याला आपल्याला जे डिझाईन हवंय ते तुम्हाला इथे करून मिळेल.
हो, तुम्हाला जे तुमच्या आवडीचं डिझाईन असेल तुम्ही फोटो देऊन ते हे करू शकता, तेही तुम्हाला बनवून देऊ शकतो आम्ही. किंवा आमच्याकडे पण काही डिझाईन अवेलेबल असतात त्याही तुम्हाला देता येणार.
वा, हे किती सुंदर आहे.
बघा, हे सध्या खूप ट्रेंडमध्ये आहे आणि खूप म्हणजे नवरी मुलीसाठी लग्नामध्ये तर एक दोन ब्लाऊज तर प्रत्येक जण असं शिवतो जातच.
शिवतच अगदीच मस्त. आणि मगाशी मी वाचलं की आपल्याकडे ब्लाऊज सुद्धा शिवून मिळतो.
हो हो, स्टिचिंग.
सो समजा मी साडी घेतली तुमच्याकडनं आणि ब्लाऊज शिवायला टाकला तर किती दिवसात मला ब्लाऊज शिवून मिळेल?
हो, एक आठ दहा दिवसाचा टाइम असतो त्यामध्ये तुम्हाला टाइम, ते एक पंधरा दिवसाचा टाइम म्हणजे वर्क आणि स्टिचिंग असं दोन मिळून एक पंधरा दिवसाचा टाइम घ्यायचा.
बरं, आणि हे वर्कला किती दिवस जातो साधारण? हा, वा मस्त. नेक्स्ट आपण हे काय बघतोय?
हे बघा, हे सर्व थोडं फॅन्सी आयटम आहेत. लग्नामधून म्हणजे आपल्याला काहीतरी कांजीवरम नको, कोण बोलतोय आम्हाला सिल्क नको, पेशवाई नको, तर जरा वेगळा काहीतरी पॅटर्न पाहिजे असेल तर हे सर्व पॅटर्न बनवलेले आहेत लग्नासाठी, रिसेप्शनसाठी वगैरे घेतात ना, म्हणजे जसे की नवरा मुलाची आई, त्याची बहीण, मावशी, आत्या, मामी, हे बघा, हे त्यांच्यासाठी जर वेगळं काय पाहिजे असेल तर हे संपूर्ण वेगळं कलेक्शन आहे, बघू शकता.
वा, हो, वा सुंदर आहे हे, खूप सुंदर. ह्याच्यावरती वर्क वगैरे केलेलं आहे.
वर्क आहे, जरखंड वर्क आहे, त्याच्यामधून हे टिकळ्यांचं आहे, रेशम आहे, विथ काश्मीरी वर्क, असे पूर्ण हे सर्व डिफरंट पॅटर्न आहे.
वा, हे बघा मल्टी थ्रेड यूज केलं गेलं ह्याच्यावरती सगळीकडे.
डिफरंट पॅटर्न एकदम सर्व युनिक आणि हे सर्व मटेरियल पण छान आहे, प्युअर मधून येणार सर्व, हे बघू शकतो आपण.
सही. काय रेंज मध्ये जातात या?
हे सर्व थ्री थाउजंड पासून सुरुवात आहे, ते सिक्स थाउजंड पर्यंतची रेंज येणार, सिक्स सेव्हन थाउजंड तशी रेंज असं.
ओके, बर.
आणि विथ याच्यामध्ये बघताय तुम्ही सर्व म्हणजे पूर्ण ते डायमंडचं वगैरे सिरोस्कीचं वगैरे काम केलेलं आहे, असं प्लेन नाहीये, पूर्ण कस्टमाइज केलेले आहेत ते पूर्ण साड्यामध्ये.
हम्म, मस्त भरलेली साडी आहे. काठ पण भरलेला आहे, पदरही भरलेला आहे आणि साडीवरती तुम्हाला इथे पण वर्क केलेलं मिळणार आहे. सुंदर. मंडळी, लग्न सराई म्हटलं तर शालू ही साडी प्रत्येकाकडे असणं अपेक्षित असतं किंवा त्यांची इच्छा असते. तर तुम्हाला शालूमध्ये पण यांच्याकडे बरीच व्हरायटी बघायला मिळणार आहे. आम्ही सगळी कलर कलर रेंज नाही दाखवत आहोत, पण तुम्हाला यांच्याकडे शालूमध्ये कोणकोणते प्रकार अवेलेबल आहेत ते दाखवण्याचा प्रयत्न असणार आहे. तर आता एक एक साडी दाखवा शालू मधली आणि काय प्राइस रेंज आहे आपल्याकडे?
हो, दाखवूया दाखवूया. तीन हजार पासून सुरुवात आहे शालूची आणि तीन हजारच्या रेंज मधून पण विथ सिरोस्की डायमंड वाले येणार आपल्याला तीन हजारच्या रेंज.
बर, अरे वा. सो बुट्टीवरती पण हे केलं गेलेलं आहे,
हा, आणि डिझाईन संपूर्ण वेगवेगळ्या डिझाईन येणार, खूप सारे डिझाईन बघायला मिळतील आपल्याला.
जाल डिझाईन आहे हे पूर्ण.
हे पूर्ण जाल डिझाईनची पण आहेत, हे बघा पूर्ण साडी ऑल ओव्हर भरलेली आहे.
सुंदर, मस्त.
ह्याच्यामधून बुट्टी वगैरे पाहिजे तर बुट्टी आहे, म्हणजे जसं की सेल्फ बघतो आपण, कॉन्ट्रास्ट बघतो तसं कॉन्ट्रास्टही आहेत, असे वेगवेगळे प्रकार आहेत, ते बघू शकता आपण.
वा,
हे बघ,
हे खूप छान आहे की तुम्हाला असे कलर कॉम्बिनेशन मिळणार आहेत.
हे बघा, हे थोडंसं वेगळे पाहिजे तर थोडे वेगळे पण प्रकार आहेत. डिझाईन नेकलेस बॉर्डर वगैरे तसं आहे, हे बघू शकता आपण.
अरे वा,
ह्याची स्कर्ट बॉर्डर येणार असे वेगवेगळे आहेत.
मस्त.
सर्व प्रकार बघा असे आहेत, वेगवेगळे प्रकार, वेगवेगळ्या बुट्ट्या.
वेगवेगळ्या प्रकारचे बुट्टी आहेत.
हे बघा, असं लेरिया डिझाईन मधून वगैरे पाहिजे, नवीन प्रकार शालू तसं पण आहेत.
ओ, भरलेलं एकदम मस्त.
हे बघा, हे वेल बुट्टी, वेल आणि बुट्टी असं दोन्ही प्रकार आहेत. हे बघा, हे एक नवीन ब्लाऊज हे आहे पॅटर्न. ह्याच्यामध्ये पूर्ण मोरांचं डिझाईन बनवलंय. शालू मधून पण बुट्ट्या मोरांच्या बनवल्या आहेत आणि ह्याचा ब्लाऊज पीस पण थोडा वेगळा डिफरंट बनवलाय, असं हेवी.
हम्म.
हे बघू शकता.
वा, सो ब्लाउज पीस वरती ऑलरेडी डिझाईन करून दिलेली आहे.
हम्म.
मस्त.
आणि हे सर्व प्रकार आपण कसे स्टोनचे वगैरे बघतो आणि त्याच्यामधून काही म्हणजे नवरी मुलींना नाही आवडत असं डायमंड वगैरे केलेलं, तर त्यांच्यासाठी असं वेगळं प्लेन म्हणजे काहीतरी पाहिजे असं ना, विदाऊट डायमंड, तरी सुद्धा तेही आपल्याकडे अवेलेबल आहे.
हा. हो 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 बरोबर. हा,
हे बघू शकता आपण, हे विदाऊट डायमंड. आणि ह्याचं मटेरियल बघा किती सॉफ्ट आणि सुंदर आहे.
मस्त. हो, आणि अगेन लाईट वेट आहे.
हे प्युअर मटेरियल आहे.
सो बऱ्याचदा असं होतं ना की नवरी मुलीला बराच वेळ रिसेप्शनसाठी स्टेजवर उभं राहावं लागतं आणि तेवढी हेवी साडी कॅरी करणं अवघड होऊ शकतं.
लाईट.
तर इथे आतापर्यंत जेवढ्याही साड्या बघितल्या, विथ डायमंड असेल किंवा विदाउट डायमंड असेल, सगळे लाईट वेट आहेत, हे महत्वाचं.
हे बघू शकता, ही जालची डिझाईन आहे, अशी बुट्टी आहेत. किंवा आता म्हणजे जसं की खूप म्हणजे लोक कसं आहेत, मुलं एज्युकेशन वाले आहेत, तर कोणाला लाईट रंग पाहिजे असतात, पेस्टल कलर, तर पेस्टल कलर पण तुम्हाला मिळतात त्याच्यामध्ये शालूमध्ये.
गुड वन. हो, पेस्टल कलर्स. वा, सही, खूप सुंदर आहे.
ह्याच्यामधून रंग वगैरे मिळणार आपल्याला अजून वेगळे. हे बघू शकता, एक वेगळ्या डिफरंट मधून.
एकदम हेवी ज्यांना हवंय त्यांच्यासाठी पण इथे ऑप्शन आहे. सही, खूप सुंदर. आता नऊवारी, नऊवारी ब- बऱ्याचदा असं असतं की नवरी मुलीला तर महत्वाची आहेच, पण आता सध्या ट्रेंड आहे की घरामध्ये लग्न असलं तर नवरी मुलगी जर नऊवारी नेसत असेल तर बाकीचे जे घरच्या मंडळी आहेत त्यांनाही नऊवारी नेसायची इच्छा असते. तर त्याच्यासाठी चांगली साडी मिळणं अपेक्षित आहे. वेगळे कलर्स, वेगळे बुट्टी असणं गरजेचं आहे. सो तुम्हाला इथे थोडे हेवी रेंजच्या नऊवारी पण मिळणार आहेत आणि ते नऊवारी शिवून सुद्धा मिळतील आपल्याकडे.
हो, नऊवारी स्टिचिंग पण करून देतो आम्ही.
ग्रेट. समजा कोणाला साड्या त्यांच्या घरी हव्या असतील, ऑनलाईन ऑर्डर करायचं असेल तर ती सर्व्हिस आहे आपल्याकडे?
हो हो ना, ती सर्व्हिस आहे. आमचा नंबर स्क्रीनवरती असेल, तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता, तुम्हाला फोटो पाठवू आणि मग तुम्ही जे सांगणार ते आम्ही कुरिअर करू शकतो.
ग्रेट, मस्त. तर मंडळी स्क्रीनवर मी नंबर देतीच आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देणार आहे. बरं, आता येऊयात नऊवारीवरती. तर आपल्याकडे स्टार्टिंग रेंज काय आहे?
नऊवारीची स्टार्टिंग रेंज आहे आपल्याकडे तीनशे पन्नास पासून, काटापदराची साडी तीनशे पन्नास पासून.
बरं, अच्छा,
पण मी आता सर्व व्हेरायटी नाही दाखवतो, मी मोजक्याच व्हेरायटी दाखवतोय.
ओके, बर, हो हो, अगदीच अगदीच.
काय आपल्याला व्हिडिओ मोठा नाही करायचा म्हणजे मधून, म्हणून मी तुम्हाला एक मोजक्याच व्हेरायटी दाखवतो नऊवारी मधून. हे बघू शकता आपण, तेराशे पन्नास रुपयाची रेंज आहे.
बरं,
ही अशी चंद्रकोर पैठणी पण आहेत. याच्यामध्ये हे रिमझिम, हे चंद्रकोर मधून तुम्हाला पल्लू वगैरे रिच वेगळा पाहिजे तर तसं आहे. हे बघू शकता पेशवाई, नऊवारी मधून पण पेशवाई असं आहे.
पेशवाई, अरे वा,
हे बघा, हे लच्छा सिल्कची बनारसी, ही पण नऊवारी आहे. हे पण नऊवारी बघू शकता आपण. हे बघा, हे पैठणी,
खूप सुंदर कलर ऑप्शन्स आहेत.
हे सर्व वेगवेगळे प्रकार आहेत संपूर्ण. आणि नवरीसाठी येलो वगैरे पाहिजे तर याच्यामधून तुम्हाला कलर ऑप्शन मॅचिंग वेगवेगळे सारे खूप सारे मिळणार तुम्हाला बघायला.
बर.
हे बघा, हे प्युअर सिल्कची पैठणी पाहिजे तर तसे पैठणीचे पण रेंज आहे.
वा. तर मंडळी, तुम्ही बघितलं की जर वेडिंगची शॉपिंग करायची असेल किंवा इतर कोणत्याही सणासुदीची खरेदी करायची असेल तर ह्यांच्याकडे आहेरच्या ज्या साड्या असतात ते आहेराच्या साड्या दोनशे रुपयापासून आहे आणि थोडं प्रीमियम रेंज पण आम्ही कलेक्शन तुम्हाला दाखवलेलं आहे.
दोनशे रुपयापासून आहे.
हे खूप लिमिटेड कलेक्शन आहे. इथे स्टोअरला भेट दिली तर तुम्हाला अजून व्हरायटी बघता येईल. बरं, आपल्या दुकानाचं टायमिंग काय आहे?
सकाळी दहा तीस ते रात्री नऊ वाजेपर्यंत, रात्री नऊ पर्यंत सर्व दिवस ओपन असतो.
म्हणजे साडे दहा ते रात्री नऊ पर्यंत. आणि सोमवार ते रविवार सगळे दिवस असतो आपण? सर्व दिवस. ग्रेट. तर मंडळी, तुम्हाला ऍड्रेस सांगतेय कुठे यायचंय त्याआधी thank you so much दादा, इतकी छान व्हरायटी दाखवली त्याबद्दल.
<laughs> धन्यवाद.
मंडळी, तुम्हाला जर शुभलक्ष्मी या स्टोअरमध्ये यायचं असेल तर कसं यायचं? dadar हिंदमाता इथे तुम्हाला यावं लागणार आहे. dadar स्टेशनच्या बाहेर आलात ईस्ट साईडला तर टुवर्ड्स हिंदमाता चालत या, म्हणजे जास्त नाही, अगदी five to seven minutes walking आहे. Dadasaheb Phalke रोड आहे ना, त्या रोडवरती चालत या. पुढे आल्यानंतर तुम्हाला टाटा मिल्स दिसेल, त्याच्या अगदी अपोजिट साईडलाच तुम्हाला लगेच स्टोअर दिसणार आहे Shubhlaxmi, shop number thirteen A, Hindmata east. एवढं लक्षात असू द्या. इथे येऊन नक्की तुम्ही खरेदी करू शकता. Thank you so much for watching.